दोन हजार पंचवीस मध्ये सर्वपित्री अमावस्या ही एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारी आलेली आहे. सर्वपित्री अमावस्येचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष असा मानला गेलेला आहे, कारण या दिवसापासून सर्वात महत्त्वाचे आणि शुभ योग तयार झालेले आहेत. आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, त्याचबरोबर पितरांची सेवा करण्यासाठीचा हा एक अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी श्राद्धतिथी, तर्पणविधी कसे करायचे, त्याचबरोबर या दिवसाचे शुभ मुहूर्त कोणते आहेत, त्याचबरोबर तर्पणविधी करत असताना किंवा नैवेद्य दाखवत असताना कोणत्या अशा खास गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत, हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. वैदिक पंचांगानुसार यंदा एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वपित्री अमावस्या आलेली आहे. या दिवशी केलेले तर्पणविधी, श्राद्धविधी आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत असतात आणि आपल्या पूर्वजांना त्यांच्या जगामध्ये शांतता प्रदान करत असतात. विशेषतः या दिवशी केलेल्या श्राद्धामुळे आपल्या तीन पिढ्यांचे पूर्वज हे मोक्षता प्राप्त करतात, म्हणून हा दिवस अत्यंत पवित्र असा दिवस मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी सर्वपित्री अमावस्येचा तर्पणविधी आणि पिंडदानाचा शुभ मुहूर्त हा दुपारी असणार आहे. तर्पणाची वेळ ही सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर पिंडदानाची वेळ ही दुपारी एक वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते तीन वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत राहणार आहे. या काळामध्ये केलेले श्राद्धविधी आणि तर्पण हे विशेष फलदायी ठरले जाईल असे मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार यंदा सर्वपित्री अमावस्या आणि पितृपक्षात एक अतिशय शुभ योग तयार होत आहे. चौदा सप्टेंबर रोजी चंद्र हा मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्या ठिकाणी गुरु हा आधीच उपस्थित आहे. चंद्र आणि गुरुच्या युतीमुळे तयार होणारे गजकेसरी योग हा बुद्धिमत्ता, बुद्धी, आर्थिक स्थिती सुधारणा आणि सन्मान वाढवतो असे मानले जाते. इतकेच नाही तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी इतर अनेक शुभयोग देखील तयार होत आहेत. शुभयोग हे संध्याकाळी सात वाजून बावन्न मिनिटांपासून सुरू होणार आहे. त्याच्यानंतर शुक्ल योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि शिवयोग हे देखील तयार होत आहे. हे सर्व योग धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला अधिक महत्त्वाचे बनवत आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे, ज्यामुळे हा दिवस आणखीच पवित्र होत आहे. म्हणूनच पितृपक्षात हा दिवस म्हणून विशेष मानला जातो. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी अनेक जण त्यांच्या पितरांसाठी तर्पण करतात. गरुड पुराणासह अनेक पुराणांमध्ये असे सांगितले आहे की पितरांचे श्राद्ध या दिवशी केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती लाभते. तुम्ही सुद्धा आपल्या पितरांच्या शांतीसाठी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तर्पण करणार असाल तर श्राद्ध भोजनासंबंधी असलेले काही विशेष नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. या नियमांचे व्यवस्थित पालन केले तरच आपले पितृ आपल्या पितरांना खऱ्या अर्थाने शांती लाभू शकते. आपण ज्यावेळेस आपल्या पितरांसाठी नैवेद्याचे ताट तयार करतो तेव्हा ते नैवेद्याचे ताट हे पत्रावळीवरच तयार करायचे आहे. त्याचबरोबर श्राद्ध भोजनामध्ये आपल्याला तिळाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर तर्पण विधी करत असताना आपल्याला काळे तीळच वापर करायचा आहे. हे काळे तीळ पिशाच्यांपासून श्राद्ध भोजनाचे रक्षण करत असतात. याशिवाय श्राद्ध भोजनामध्ये दूध, मध आणि गंगाजलाचा वापर करणे देखील महत्त्वाचा आहे. याचबरोबर आपण जर पितरांसाठी श्राद्ध भोजनाचे आयोजन करत असाल त्या दिवशी आपल्या घरामध्ये एखादं ब्राह्मण भोजन होत असेल आणि त्याच वेळेस नेमके आपल्या घराच्या जवळ म्हणजे आपल्या दारातच एखाद्या एखादा गरजू किंवा कोणीही व्यक्ती आपल्या दारासमोर श्राद्धाच्या वेळी आला तरी त्याला भोजन अवश्य द्यावे. असे केल्याने आपल्या पितरांची असीम कृपा आपल्यावर प्राप्त होते. कारण गरुड पुराणानुसार आपले पूर्वज हे कुठल्याही रूपात आपल्यासमोर येऊ शकतात. त्याचबरोबर श्राद्धाचे जेवण हे पितरांसाठी आणि ब्राह्मणांसाठी काढल्याच्या नंतर थोडेसे म्हणजे काही भाग भोजनामधील काहीसा भाग हा पशुपक्ष्यांच्या भोजनासाठी देखील ठेवावा. श्राद्ध तिथीच्या दिवशी पशुपक्ष्यांना अन्नदान करणे गरजेचे असते. त्याने देखील आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. शास्त्रानुसार पशुपक्ष्यांना सर्व प्रकारच्या ऊर्जा ओळखता येतात. या बाबतीत भगवंतांची पशुपक्ष्यांवर विशेष कृपा असते. त्यामुळे गाय असो, कावळा असो किंवा श्वान असो आणि इतर पशुपक्ष्यांना सुद्धा या दिवशी अन्नदान करावे, कारण आपले पितर हे कुठल्याही रूपात आपल्यासमोर येऊ शकतात. त्याचबरोबर श्राद्धाचे आयोजन हे सकाळी किंवा दुपारच्या वेळेसच करावे. श्राद्धाच्या भोजनाचं आयोजन संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळेस कधीही करायचं नसते. संध्याकाळची आणि रात्रीची वेळ ही भटकणाऱ्या अतृप्त आत्म्यांच्या विचरणाची वेळ असते. त्यामुळे यावेळी श्राद्धाच्या भोजनाचे आयोजन चुकूनही करायचे नाही. ते अत्यंत अशुभ मानले जाते. सर्वपित्री अमावस्या हे पितृपक्षाच्या शेवटी येते. तिला महालय आणि सर्वमोक्ष अमावस्या असेही म्हटले जाते. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा पितृपक्षातील शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी केलेले श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांना समर्पित असते. या दिवशी आपण पितरांना निरोप देत असतो. आता ज्या पितरांचे श्राद्ध करायचे राहून गेले असेल किंवा ज्यांना आपल्या पितरांच्या श्राद्धाची तिथी आठवत नसेल अशा पितरांचे श्राद्ध सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करतात. या दिवशी आपल्या सर्व पितरांची नावं घेऊन श्राद्ध करावे. हे श्राद्ध पितृदेव स्वीकारतात. त्यामुळे पितृपक्षातील शेवटच्या दिवशी राहून गेलेली किंवा ज्यांची तिथी माहीत नाही अशा पितरांचे श्राद्ध विधी केले जातात. सर्वपित्री अमावस्या ही उदय तिथीनुसार एकवीस तारखेला सुरू होणार आहे आणि एकवीस तारखेलाच आपल्याला साजरी करायची आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी शुभ योग आणि सर्वसिद्धी योग देखील असणार आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये जाऊन आंघोळ करावे, त्याच्यामुळे पवित्र स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. ज्यांना कोणाला पवित्र नद्यांमध्ये जाऊन स्नान करणे शक्य नाही त्यांनी आपल्या घरामध्येच आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करून त्याच ठिकाणी पवित्र नद्याचे स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त करून घ्यावे. आंघोळ झाल्याच्या नंतर आपल्या हातामध्ये थोडेसे तांदूळ घेऊन आपल्या पितरांचे स्मरण करावे आणि श्राद्धाचा संकल्प करावा. थोड्याशा तांब्याभर पाण्यामध्ये आपल्याला अक्षता टाक ते पाणी जल देवाला अर्पण करायचे आहे आणि त्याच्यानंतर आपण आपल्या पितरांच्या नावाने तर्पण करायचे आहे. पितरांना तर्पण करण्यासाठी काळे तीळ आणि पांढरे फुलं आपल्या हातात घेऊन पाणी टाकावे. तर्पण करतेवेळी आपल्या तर्जनी आणि अंगठ्याच्या मध्ये आपल्याला दर्भ बांधायचा असतो आणि त्याच्यानंतर एका भांड्यामध्ये आपल्याला ते पाणी ओतायचे असते. आपल्या पितरांना आठवून प्रत्येकाच्या नावाने तीन वेळा आपल्याला जल अर्पण करायचे आहे. जल अर्पण करत असताना आपल्याला ओम पितृभ्यम नमः असा जप करत राहायचा आहे. नंतर तर्पण केलेले जल एखाद्या झाडाला आपण अर्पण करायचे आहे. तुळशीला हे जल अर्पण करू नये आणि घरी गरजूंना बोलावून भोजन द्यावे. सर्वपित्री अमावस्या हा दिवस पितरांना समर्पित असतो. या दिवशी आपल्याला आपल्या पितरांचे आशीर्वाद मिळतो. या दिवशी श्राद्ध आणि तर्पण विधी करून आपल्या पितरांना आदराने निरोप दिला जातो. अशा पद्धतीने सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितृपक्षाची सांगता समाप्ती होते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केलेल्या तर्पणामध्ये श्राद्ध तर्पण विधी करताना काही गोष्टी या अत्यंत आवश्यक मानल्या गेल्या आहेत. या काही गोष्टी पूर्वजांना अर्पण केल्यास त्यांच्या आशीर्वादामुळे आपल्या जीवनातील समस्या आणि अडचणही दूर होतात. शिवाय आपल्या घरामध्ये धनधान्य, समृद्धी, ऐश्वर याची बरकत होते. आपल्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता राहत नाही. घरातलं वातावरण सकारात्मक आनंदाचे निर्माण होते आणि यामुळे जर कोणाच्या घरामध्ये पितृदोष असेल तर त्या पितृदोषाचा प्रभाव देखील कमी होण्यास मदत होते. आपल्या वंशजाने अर्पण केलेल्या जलामुळे पितृ हे प्रसन्न होतात, त्यांना समाधान प्राप्त होते. कारण जन्मापासून ते मृत्यूपर्यंत हे हे जल कायम माणसांना उपयोगी पडत असते. पाणी हेच जीवन आहे असे म्हटले जाते. मात्र मृत्यूनंतर पाणी हे महत्त्वाची भूमिका पार पाडते. तर्पण विधी केले तर पूर्वज तृप्त होतात, वंशजांना आशीर्वाद देतात. त्यामुळे त्यामुळे कुटुंबामध्ये धनधान्याची कमतरता राहत नाही. दर्भामध्ये पाणी आणि काळे तीळ घालून तर्पणविधी केले जातात. तर्पणविधी करत असताना सर्वात महत्त्वाचे म्हणजे श्रद्धा असते. श्रद्धापूर्वक केलेले श्राद्धविधीने पुण्यफळ प्राप्त होते असे म्हटले जाते. श्रद्धापूर्वक केलेल्या पूर्वजांचे स्मरण म्हणजे श्राद्ध होय. आपण जी काही सेवा करतो, उपाय करतो, अगदी श्रद्धेने करावे. ज्या ठिकाणी श्रद्धा आहे त्या ठिकाणी ते आपण केलेले सेवा अगदी शंभर टक्के फलित होते, शंभर टक्के यशस्वी होते.